प्रणाम. आज घेतलेला विषय थोडा ना अशा करता अवघड आहे की तो मी मांडल्यानंतर लोकांमध्ये गैरसमज होऊ शकतात. लोकांना असं वाटू शकतं की आधीच मनोधैर्य ज्यांचं खचलं आहे आणि जे निराशेच्या गर्तेत गेलेले आहेत, डिप्रेशनसाठी आणि एकूण मानसिक त्यांच्या स्ट्रेससाठी त्यांच्यावर मानसोपचार चालू आहेत, कोणत्या गोळ्या चालू आहेत ते सुद्धा मी तुम्हाला सांगू शकतो. त्या उद्धव ठाकरेंच्या संदर्भात ठीक आहे, तुम्ही म्हणताय की मी त्यांची काळजी वाटते म्हणून बोलतोय, पण असा तर्क कोणी लढवू शकतो की हे मुळामध्ये काय म्हणतात त्याला, डिप्रेशनमध्ये ना असलेल्या उद्धवजींना नर्वस ब्रेकडाऊन व्हावा अशा प्रकारचं, आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचा पण होतो ना. हे काय मी जे बोलतो ते उद्धवजींपुरतं मर्यादित राहतं असं राहत नाही ना. शेवटी हा व्हिडिओ जातो, फॉरवर्ड करतात लोक एकमेकाला, त्याची चर्चा करतात, तो सगळीकडे जातो. तर मग त्यांना पण एक ठाकरे गटाचे जे समर्थक आहेत, अनुयायी आहेत, त्यांना पण डिप्रेशन येतं. ऑलरेडी त्यांच्या मनामध्ये ही भावना आहे, कोणाच्या? उद्धव ठाकरे यांचे जे कोणी समर्थक, अनुयायी, पक्षाचे नेते, कार्यकर्ते, की उद्धवजी अपयशी ठरतायत आणि हे अपयश जर उद्या 23 जागा मिळून देखील, संजय म्हणतोय ना आम्ही 23 जागा लढवणार, 23 जागा मिळून देखील त्यातली जर एकही मिळाली नाही किंवा एखाद दुसरीच मिळाली तर अधोरेखित होईल अपयशी नेता म्हणून. तसं एकदा झालं की मग त्यांची गत ही फक्त उपद्रव मूल्यापुरती, म्हणजे प्रकाश आंबेडकर यांच्या पुरतीच मर्यादित राहील, म्हणजे त्या त्या लेव्हलची राहील ती, की बाबा आम्ही उभे केले तर तुमचे पाडू शकतो, आमचे निवडून येत नाही आम्हाला माहिती, अशा तऱ्हेच होईल ना. त्याचा विधानसभा निवडणुकीवर फार गंभीर परिणाम. दुसरी एक गोष्ट कसं आहे ना की कुणाच्या हेल्थबद्दल बोलणं हे तसं आपल्याकडे उचित मानलं जात नाही. काही गोष्टी डिस्क्लोज करू नका असं लोक आग्रह धरतात. तशा त्या त्यावेळेला डिस्क्लोज केल्या तर त्याच्याबद्दल दोषारोपही केला जातो. पण नंतर तेच नेते जेव्हा आपल्या स्वतःचं दुःख बोलतात, काहीतरी व्यथा मांडतात, त्यावेळेला ते स्वतःच सांगतात की अशी अशी अवस्था माझी होती.
उद्धव ठाकरेंच्या बाबतीमध्ये माझं असं झालं ना, उद्धव ठाकरे ज्या वेळेला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते आणि त्यांना ऑलमोस्ट फुल बॉडी, म्हणजे कमरेखालचा भाग तर संपूर्ण पॅरालिसिसमध्ये होता, त्यांना पायी हलवता येत नव्हते, पण हातही हलवता येत नव्हते, असं टोटल बॉडी पॅरालिसिस होता. पण ही बातमी बाहेर फुटू नये म्हणून उद्धवजींना फारसं कोणाला भेटीला जाऊ दिलं नव्हतं. संजय सोडून बाहेरच्या माणसांना प्रवेशच नव्हता. संजय मित्र असल्यामुळे मला त्यावेळेला तो म्हणाला की उद्धवची स्थिती बिकट आहे, हे असंच जर राहिलं आणि तो जर रिकवर नाही झाला तर मग शिवसेनेला भवितव्य नाही. याचं कारण तो म्हणाला की फक्त तो असं बघू शकतो आणि थोडं इशाऱ्याने हे करू शकतो. म्हणजे त्यातला सर्वात मोठा पुरावा म्हणजे कुणाला ते त्यांनी हे दिलं, मला वाटतं बाबासाहेब पुरंदरे यांना बहुतेक महाराष्ट्र भूषण, तर त्याच्या कागदावर मुख्यमंत्र्याची ओरिजिनल सही हवी होती, तर उद्धव ठाकरे 1.5 तास हळूहळू हळूहळू सही करत होते. हे मी डिस्क्लोज केलं होतं त्यावेळेला आणि मी सांगितलं होतं की टोटल पॅरालिसिसमध्ये ते आहे. मग त्याच्यावर टीका पण झाली. मला बरेच जण म्हणाले की काय गरज होती तुम्हाला असं सांगायची. मी म्हटलं असं आहे की तुम्ही पण दिशाभूल करता, तुम्ही त्यांच्या नावावर काय काय खापवता, तर त्यामुळे ते खरंच कशा स्थितीत आहे, ते खरं बोलतात का? इव्हन ज्याला आपण ह्याची सिग्नेचर म्हणतात डिजिटल, ती वापरून सगळा सरकारी कार्यव्यवहार चालला होता सुरुवातीला. नंतर ते एक डुप्लिकेट हुबेहूब सही करणारा माणूस नेमला होता त्यांनी. तो उद्धव ठाकरेंचा कागद दाखवायचा आणि ते असं बघून असं केलं त्यांनी की तो उद्धव ठाकरेंची सही करत होता. ते पण काय नंतर मी आधी बोललो पहिल्यांदा त्यावेळेला ते गुपित होतं, नंतर मग लोकांना कळलं की उद्धव ठाकरेंची सही करायलाच माणूस ठेवलेला आहे आणि तो उद्धवांची हुबेहूब सही करतो. त्यांची तब्येत हा नेहमीच वहिनींच्या काळजीचा, चिंतेचा विषय राहिला, आजही येतो आणि असणारच. त्याचं पतिव्रता अशी ती गृहलक्ष्मी आहे, त्यामुळे तिला आपल्या नवऱ्याची काळजी वाटणं हे स्वाभाविक. कसं झालं की उद्धव मुख्यमंत्री व्हायला उत्सुक नव्हते. हे जे आरोप करतात ना की उद्धवजींना मुख्यमंत्री व्हायचं होतं म्हणून त्यांनी महायुतीशी संबंध तोडले आणि ते महाआघाडीबरोबर गेले, ते नाही आहे खरं. मी सांगतो म्हणजे विश्वास ठेवा, माझ्याकडे ऑथेंटिक सोर्सेस आहेत, तुम्हाला माहिती आहे. शरद पवारांनी संजयचं नाव सुचवलं होतं आणि उद्धवजींनी एकनाथ शिंदेचं नाव सुचवलेलं होतं याच्यासाठी, मुख्यमंत्रीपदासाठी. हा तर वहिनींचा गेम होता. रश्मी वहिनींनी पहिल्यांदा ही आयडिया मांडली उद्धवजींकडे की तुम्हीच मुख्यमंत्री व्हा, कशाला दुसऱ्यांना करताय, तो तर पगारी नोकर आहे. कोण? संजय. आणि एकनाथ शिंदे जर आला तर तो इतका चाणाक्ष चतुर आहे की तो सगळी शिवसेनाच ताब्यात घेईल, तुम्हीच व्हा आणि मी करते व्यवस्था, तुम्ही काही बोलू नका कुणाला. आणि त्यांनी अनिल परबला हाताशी धरून आणि बाकी त्यांचे जे काही क्लोज आहेत त्यांना धरून, अनिल देसाई वगैरे सगळ्यांना मेसेज दिला की कुणी दुसरं नाव घ्यायचं नाही, उद्धवजींचंच नाव घ्यायचं फक्त, आणि उद्धवजी असतील तरच आम्ही करणार असंही सांगायचं. तसं सांगितल्यामुळे उद्धवजी मुख्यमंत्री झाले, नाही तर ते झाले पण नसते, एकनाथ शिंदे झाले असते, कारण संजय राऊतला काही ॲक्सेप्टन्स नव्हता शिवसेनेमध्ये, पण त्याच वेळेला झालं असतं आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीच सत्तेवर आली असती. पण परत ह्यांची पण चूक झाली ना की पहिली 2.5 वर्ष का नंतरची 2.5 वर्ष याच्यावर शहा, फडणवीस यांनी जाणीवपूर्वक घोळ घातला. मी मोदींचं नाव एवढ्या करता घेत नाही की राजकीय हे सगळे उलाढालींमध्ये ते नसतात फारसे, त्यांनी शहांवर सोपवलंय. आणि उद्धव ठाकरे वाट बघत बसले होते हो. काही गोष्टी उद्धव ठाकरेंच्या बाजूनी आहेत की कधी शहांचा फोन येतो आणि ते म्हणतात ठीक आहे चला 2.5-2.5 वर्ष. त्यांची तर एवढी पण तयारी होती की ठीक आहे पहिले 2.5 वर्ष एकनाथ शिंदेलाच जर करायचं आहे आधी तर तुम्ही ठीक आहे पहिले 2.5 वर्ष फडणवीसांना करा, नंतरची 2.5 द्या. पण शहा काय माहिती नाही काय झालं त्यांना, ते अडूनच बसले. ते म्हणे नाही संपूर्ण 5 वर्ष आमच्याकडेच राहतील. ते म्हणाले आपण 50-50 ठरवलं होतं. नाही म्हणे ते 50-50 याच्यासाठी नव्हतं, मुख्यमंत्री पदासाठी, ते 5 वर्ष ठेवूच आमच्याकडेच राहील. मग त्यांना अल्टरनेटिव्ह अवेलेबल होतं आणि संजय होताच तिथे शरद पवारांचा प्रतिनिधी <laughs> राजदूत. त्यांनी लगेच सांगितलं की ठीक आहे हे देत नाही येत ना आणि प्रॉमिसही करत नाहीत की नंतरचं करू, आपण शरद पवारांशी आत्ता मी करून देतो, शरद पवार तयार आहेत, शरद पवार काँग्रेसवाल्यांना कन्व्हिन्स करतील, मी राहुल आणि सोनियाजींशी बोलतो. संजयच्या पुढाकाराने हे सगळं झालं आणि उद्धवजी मुख्यमंत्री बनले. आता ज्या मुख्यमंत्री पदासाठी शहा आणि फडणवीसांनी एवढं आकांडतांडव केलं, नकार दिला, युती तोडली, युती उद्धवनी नाही तोडली, युती शहांनी तोडली, फडणवीसांनी तोडली. ते वाट बघत बसले होते ना सांगितलं फोनची. पण काय झालं, 2.5 वर्ष जवळजवळ हे राहिले उद्धव आणि आता एकनाथ शिंदे राहिले. म्हणजे शेवटी फडणवीसांच्या नशिबात नव्हतं ते नव्हतं आणि पुढे नाहीये ते नाहीच आहे. तो विषय वेगळा. आपला विषय आहे की उद्धवजींना राज्यकारभार करता नाही आला. त्यांच्या नावावर दुसरेच लोक राज्यकारभार, बारभाई कारस्थान म्हणतात ना ते, की पेशव्यांच्या नावावर बारभाई तिथे राज्य करत होते, त्यात एक नाना फडणवीस होता. तसं ते त्यांच्या आजूबाजूला जे खाबू लोक होते, ज्यांना खाणे एवढंच, खाणे म्हणजे पक्ष चालवणे, खाणे म्हणजे सत्ता चालवणे एवढंच माहिती होतं, त्या लोकांनी उद्धवजींनाही फाट्यावर मारून मजबूत कमाईकडे लक्ष केलं आणि त्यांना साथ मिळाली. तर काँग्रेसवाले आणि राष्ट्रवादीवाले हे खाबू म्हणून प्रसिद्धच आहे. त्यांना उलट हवा होता, असाच मुख्यमंत्री हवा होता. त्यांना फडणवीस का चालत नव्हता? शरद पवारांना अल्टरनेटिव्ह होतं, त्यांना फडणवीस नको होते. ते 2 वेळा, 3 वेळा, 4 वेळा यांच्याबरोबर बसले, मोदी आणि शहांबरोबर वाटाघाटींसाठी, की आम्हाला हे द्या ते द्या, आपण युती करूया, यांची गरज नाही. दरवेळेला ते एक पाऊल पुढे आणि 2 पाऊल मागे का आले? तर त्यांना हा ब्राह्मण जो आहे फडणवीस नावाचा कठोर कर्मठ आणि सत्तेच्या संदर्भामध्ये भयंकर आचारसंहिता पाळून दबाव आणणारा तो नको होता. त्यांचं म्हणणं होतं तुम्ही दुसरा कोणी मुख्यमंत्री द्या, आम्ही तुमच्याशी युती करायला तयार आहोत. नाही झालं ना ते, तोही भाग लक्षात घेतला पाहिजे. पण आपला मुद्दा आजचा आहे की आज सगळ्यांना काळजी वाटते. ॲक्च्युली आता काय म्हणतात, त्या आतल्या बातम्या असतात त्या सांगितल्या तर योग्य आहे का अयोग्य मला माहिती नाही, पण डॉक्टरांचा सल्ला उद्धवजींना असा आहे की तुम्ही नका ही धावपळ करू, हे दौरे बिवरे तुम्हाला झेपणार नाहीत. एका दिवशी अचानक तुम्ही कुठेतरी बाहेर असताना याचा ताण सहन न होऊन जर तुम्हाला परत हृदयाला काही त्रास झाला, हे झाला, तर एअर ॲम्ब्युलन्स इथून पाठवून तुम्हाला परत इथे आणून हॉस्पिटल, म्हणजे गोल्डन आवर ज्याला म्हणतात, हार्ट अटॅक आल्यानंतरचे 2 तास, तर ते कदाचित तुम्हाला मिळणार नाही. त्याचा काही त्रास होऊ शकतो, काही त्याचा परिणाम होऊ शकतो. तुम्ही का हे सगळं करताय? आहेत ना तुमचे काही सहकारी, त्यांच्यावर सोपं. तुम्ही मुंबईमध्ये पत्रकार परिषदा घ्या, बैठका घ्या. शेवटी आता असं आहे की तुम्ही ते काय कुठे याला जळगावला जाऊन का औरंगाबादला जाऊन किंवा कोल्हापूरला जाऊन तुम्ही जरी सभा घेतली तरी ती सभा सगळे मराठी 8-10 चॅनल जे आहेत ते लाईव्ह दाखवतात. तुमचा मेसेज, तुमचं व्याख्यान हे तिथे असलेल्या एक 10-15 हजार 25 हजार काय लोक असतील त्यांच्या पलीकडे महाराष्ट्रातल्या करोडो लोकांपर्यंत पोहोचतं ना. आता तुम्ही असं स्वतःला ताण देऊन, जो ताण तुम्हाला त्रासदायक ठरणार, तुम्ही रिस्क घेताय. बाळासाहेब ठाकरे यांना मी एकदा विचारलं होतं की तुम्ही विमानाने स्वस्त त्या अमेरिकेला एकदाच गेले आणि मला वाटतं असंच ते एकदा दिल्लीला गेले आणि हेलिकॉप्टरने ते फार फिरायचे नाही, ते कारने फिरायचे. त्याचं कारण त्यांचं म्हणते मला म्हणाले होते त्यावेळेला की ज्योतिषांच्या सांगण्याप्रमाणे आम्हा ठाकरे कुटुंबियांना हे हेलिकॉप्टर वगैरे हे जे आहेत <clears throat> त्याचा धोका आहे, ते जात नव्हते. उद्धवजींना पण मी सांगितलं होतं, कोणामार्फत सांगितलं होतं की पूर्वी त्यांचे माझे फारच घनिष्ठ संबंध होते. ते चौरंग वगैरेचा तो इतिहास आहे ना सगळा, त्या काळात दुपारच्या वेळेला आधी राजबरोबर बसायचो मी सामनाच्या कार्यालयात, त्याच्या आधी पडबिद्री होते तेव्हा पडबिद्री बरोबर, नंतर संजय बरोबर, आणि नंतर उद्धवजींबरोबरच बसायचो मी, गप्पा मारायचो. 4 वाजता वगैरे निघायचो तिथून, तास 2 तास गप्पा व्हायच्या, किंवा ते जे काय करतात त्याच्यामध्ये मी पण लक्ष घालायचो की काय चाललंय तुमचं. त्यावेळी ती ॲडव्हर्टायझिंग एजन्सी होती त्यांची, ते राजकारणात सक्रिय नव्हते. त्यावेळेला त्यांच्याही मनात असं की राजकारण करायचं तर राजनी करावं आपण.
पक्ष सांभाळावा असं मी ॲक्च्युली बाळासाहेबांना ज्यावेळेला दोघांच्या आकांक्षा महत्वाकांक्षा क्लॅश होत आहेत असं वातावरण निर्माण झालं, तेव्हा बाळासाहेबांना मी म्हटलं की <clears throat> राजला तुम्ही मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार करा, शिवसेना प्रचंड बहुमताने निवडून येईल आणि पक्ष उद्धवकडे द्या. त्याला त्यांची संमती होती की राजला इकडे घ्यावं मुख्यमंत्री पदासाठी, पण अखेर मासाहेबांचं वात्सल्य प्रेम आणि थोडंसं त्यांचं रूपांतर काय म्हणतात त्याला, रामाची आई कौशल्या आणि जिने त्यांना वनवासाला पाठवलं त्याच्यामध्ये झालं. आणि शेवटी त्यांना राज ठाकरेंना वनवासात जावं लागलं. इथे मोठ्या भावाला जावं लागलं होतं, इथे छोट्या भावाला जावं लागलं वनवासामध्ये. पण राजला संमती होती, कारण शेवटच्या भागामध्ये उद्धवजी ते राजवर विश्वास दाखवत होते. ते सूप बीप हे ते छोट्या गोष्टी आहेत, प्रतिकात्मक गोष्टी, पण त्यांचा जीव राजवर होता. आणि सगळ्यांना असं वाटायचं की राज जर पक्षाचा सूत्रधार झाला, ज्या सत्ता नव्हती त्या पक्षाचा सूत्रधार, ते सगळं बदलेल. आता परत अशी स्थिती आहे की सगळ्यांना असं वाटतंय की उद्धवजींनी खरंच प्रकृतीची काळजी घ्यावी, त्यांनी मुंबईत बसावं. रोज पाहिजे तर मुंबईच्या एका मतदार, 6 मतदारसंघ आहेत, तुम्ही प्रत्येक मतदारसंघाच्या विधानसभा मतदारसंघात लावला तर 36 मतदारसंघात हा सगळा प्रचाराचा सगळा हे होऊन जाईल. मुंबईत राहा, तिथल्या तिथे जा, धावपळ करू नका. तुम्हाला किती पथ्यपाणी आहे हे लोकांना माहीत नसलं तरी आम्हाला माहिती आहे. ते पथ्यपाणी सांभाळून तुम्ही वहिनी पण आनंदित होतील. हा मी जो सल्ला देतोय ना, त्यामुळे वहिनी नाही नाराज होणार, पण वहिनीला प्रचंड काळजी वाटते. हे परत येईस्तोवर त्यांचा जीव थाऱ्यावर नसतो. देवाला नमस्कार कर, देवाला प्रार्थना कर, हे सगळं चालतं त्यांचं. त्या भाविक आहेत, त्यांना भीती वाटते हे बाहेर गेले की कुणी हल्ला करेल हे करेल अशी भीती नाही वाटत, पण यांची तब्येत त्यांना कुठेतरी दगा देईल अशी भीती वाटते आणि होत नाही त्यांच्याच्याने. पूर्वीपासूनच राज आणि उद्धव ठाकरे हे कधी मला नाही वाटत 10च्या आत उठले. 10, 11, 12, 1 ही त्यांची उठायची वेळ. त्यानंतर ते आरामसे नाश्ता बिस्ता करून साधारण 3-4 वाजेपर्यंत ते असं म्हणतात की सूर्यफूल जे असतं ते सूर्याचे किरण पडल्यानंतरच उजाडतं, यांना मध्यान्हीचा सूर्य लागायचा, त्यानंतर हे जागे व्हायचे. पण आताच बोलूया आपण, हे आता काय आहे पर्याय. उद्धवजींनी ना माझ्या मते, आणि संजय तुम्ही पण आता त्यांना विश्रांतीची गरज आहे, ठीक आहे, त्यांना इथे लाईव्ह करा ना तुम्ही, त्यांची प्रेस कॉन्फरन्स घ्या. आता तुझी प्रेस कॉन्फरन्स आहे का तू रोज 9 वाजता होते, तिला रोज बोलतोस.
आणि उद्धवजींची गरजच संपवून टाकलीस तू संजय. गरज नाही उद्धवजींनी काय बोलायची, तूच बोलून टाकतो सगळं. मग उद्धवजी बोलतात तेव्हा म्हणतात की अरे सकाळी तर संजय बोलला होता हे. आता उलट होत आहे की बाळासाहेबांची कॉपी राज ठाकरे करायचे सुरुवातीला म्हणून लोक बोलायचे, आता उद्धव तुझी कॉपी करतो, तुझे मुद्दे मांडतो. आणि तू जर मांडून समाधान होत असेल मीडियाचं, मीडिया 350-400 चॅनल भारतातले दाखवत असतील, तर उद्धवनी जीव तडपून तडपून काय बोलायची गरज आहे? आज लोकांच्या मनामध्ये शिवसेना म्हणजे देशातल्या, महाराष्ट्रातलं मी नाही म्हणत, पण देशातल्या लोकांच्या, मी दिल्लीला जातो, तुलाही माहिती आहे किती वेळा जातो, तुझ्याही घरी येतो, इतरांच्याही घरी राहतो, पण दिल्लीमध्ये शिवसेना म्हणजे संजय राऊत आहे. शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे नाहीच आहे. उद्धव ठाकरे हे त्या पक्षाचे अध्यक्ष आहेत, परंतु नेता संजय. सगळ्या आसेतू हिमाचल संजय तूच आहेस ना. मग मला असं वाटतं की हे कबूल करा तुम्ही आता. तुम्ही आधी त्यांना पॅरालिसिस झाला होता हे कबूल करत नव्हतं, नंतर उद्धवजी म्हणाले की ज्या वेळेला माझी अशी स्थिती होती की मी जगतो का मरतो, मी सबंध माझं शरीर बधीर झालं होतं, त्यावेळेला एकनाथ शिंदे ही कारस्थानं करत होते आणि माझ्यासाठी निरनिराळ्या प्रकारच्या ब्लॅक मॅजिकच्या गोष्टी पण होत होत्या, असा आरोप केला. कोणी केला? उद्धवजींनी केला. त्यांनीच हा गौप्यस्फोट केला ना की मी पूर्णपणे शरीर माझं बधीर होतं. तुम्ही कुठे कधी सांगितलं? आताही त्यांच्या ज्या अडचणी आहेत, त्यांना जो त्रास होतो, त्यांना जी धाप लागते, त्याच्याविषयी तुम्ही बोलत नाही. त्यांना असं वाटतं की ही माझी शेवटची निवडणूक आहे. ते बोलले की या लोकसभा निवडणुकीमध्ये माझे किमान 5 उमेदवार तरी निवडून आले पाहिजे. मी जेवढे गमावले तेवढे मला मिळवायचे ती माझी आकांक्षा आहे, पण ठीक आहे, सद्यस्थितीमध्ये मोदीला ते निदान 5 तरी आले पाहिजे, नाहीतर मी राजीनामा देईन, मग मला काय अर्थ नाही. आणि तेवढे येणार नाही आहेत ना, 100% येणार नाही आहेत. विधानसभेलाही वाट लागणार आहे, पण आज आपण लोकसभेबद्दल बोलू. मी सांगतोय तुम्हाला संजय, आणि तुलाही हे माहिती आहे की 2च्या वर तिसरी जागा सुद्धा आणताना शिवसेनेची दमछाक होणार आहे. एक मी आकडा देतोय 37, 38 कोणाला? मग राहतात किती जागा? त्याच्यामध्ये तुम्हाला काँग्रेसला मिळणार आहेत 3 दिसतंय, राष्ट्रवादीला 2 झाले ना 5, अजून 2 किंवा 3च जागा शिल्लक राहतात शिवसेनेसाठी तुमच्या, त्या मिळतील तुम्हाला. त्याच्याकरता यांचं जीव का धोक्यात घालताय तुम्ही? मला असं वाटतं की आता वेळ आली आहे की शिवसेनेला पक्षप्रमुख म्हणून एक वेगळा नेता हवा.
संजय, तुला तर काही ते करणार नाहीत पक्ष, तू पगारी नोकर आहे, हे या भ्रमातून किंवा या भूमिकेतून वहिनी काही बाहेर पडायला तयार नाही. कधी तुझा उत्तर रोज टीव्हीवर तू दिसतोस तेव्हाही त्यांच्या मनामध्ये त्याच्याबाबत मत्सर असतो, हे तुलाही माहिती आहे. म्हणून त्या पुन्हा पुन्हा हे जसं बाळासाहेब म्हणायचे की मी रिमोट कंट्रोल आहे, उठ म्हटलं की उठ, बस म्हटलं की बस, असाच मुख्यमंत्री मला पाहिजे. ते मनोहर जोशींसमोर बसून बघून त्यांचं काय म्हणतात त्याला अवहेलना करायची. तसंच हे पण करतात, वहिनी पण करतात. तो पगारी नोकर आहे, कितीच त्याचंच सगळं चाललंय. त्याच मुख्यमंत्रीपदासाठी जसं संजयचं मुख्यमंत्रीपद कुणी हिरवलं, एकनाथचं कुणी हिरवलं, वहिनीने हिरवलं, उद्धवने हिरवलं. तसंच आता उलटं झालंय की वहिनींना भीती वाटते की हे जे काय जात आहेत, दौरे करतायत, ते करायला नको आहे. मुंबईत बसावं, लाईव्ह करावं, नाहीतरी अरे मुख्यमंत्री असताना तुम्ही फेसबुक लाईव्ह केलं, आता करा. तेव्हाही खूप वेळा केलं, आता करा. एकेका विधानसभा मतदारसंघाच्या लोकांना बोलवा, त्यांच्यासमोर तिकडे आहे ना तुमची कॉन्फरन्स, तिथे बसून बोला. तुम्हाला झेपत नाही आणि तुम्हाला आता डावपेचात देखील कुठे जमत नाहीये काही. तुम्हाला 23 जागा देऊन तुमच्या जागा कशा पडल्या आणि तुम्ही कसे पराभूत दाखवले, हाच शरद पवारांचा आणि संजयचा पण इनडायरेक्टली डाव आहे की बघा अपयश तुमचं किती आलं. आता विधानसभेची चर्चा करा आमच्याशी. तुमचे उमेदवार पाडण्यासाठी मी तुम्हाला सांगतो, उद्धवजी आणि आपला संजय, शरद पवार प्रयत्न करणार, 100% करणार. त्यांनी केलेले आहेत यापूर्वी. शिवसेनेचे उमेदवार पडल्याशिवाय राष्ट्रवादीला महत्व येणार नाही. राष्ट्रवादी हा महाराष्ट्रात नंबर 1चा पक्ष व्हायचा पाहिजे असेल तर शिवसेनेच्या जागा लोकसभेच्या इतक्या कमी झाल्या पाहिजेत की एक तरी जागा राष्ट्रवादीची जास्त आणि यांचे सगळे पडले पाहिजेत. अशा परिस्थितीमध्ये एक नवा पक्षप्रमुख जर दिला, असं म्हटलं रे म्हटलं, मी दोघा दोघांशी चर्चा केली की म्हटलं नवा पक्षप्रमुख पाहिजे, तर बहुतेकांनी सांगितलं की अहो ते राज ठाकरे आहेत ना, त्यांना ते काहीतरी तुमच्याकडे गॉसिप चाललंय की शिंदे बोलवणार आणि शिंदे सेना त्यांना देणार वगैरे. जे मी म्हटलं ते तर शक्यच नाही आहे. म्हणजे ते शिवतारे जसं म्हणाले की राक्षस आणि ब्रह्मराक्षस त्यातलाच प्रकार आहे, त्यामुळे ते तर कधीच देणार नाही, राज ठाकरेंना बोलवणार नाही, हे 100%. पण शिवसेनेमध्ये उद्धव ठाकरे असं आयात करतील का राज ठाकरेंना? जर राज ठाकरेंना आता आयात करायचं असेल तर जाऊच दिलं नसतं ना. जाण्याचं कारस्थान कोणी केलं? यांनीच केलं. यांनीच व्यवस्था केली की राज ठाकरे बाहेर पडतील, नारायण राणे बाहेर पडतील, गणेश नाईक बाहेर पडतील. केलं की नाही? जेवढे बाहेर पडले त्या सगळ्यांना कारण कोण आहे? एकनाथ शिंदे बाहेर पडले, त्यालाही कारण उद्धव ठाकरेच आहे. आता ते कोणत्या तोंडाने मागणार आहेत आणि वहिनी अलाउड करतील का त्यांना? मग काय पर्याय आहे? मला असं वाटतं की जसं जयंत पाटील हे महाराष्ट्राचे प्रमुख आहेत, आणि शरद पवार हे ऑल इंडिया आहेत. यांच्याकडे काही तसं दिसतच नाही. महाराष्ट्राचा कोणी वेगळा अध्यक्ष आहे शिवसेनेचा, उबाठाचा, असं दिसत नाही. त्यांनी एक करावं की आदित्यला उबाठाचा महाराष्ट्राचा अध्यक्ष करावं आणि हे सगळे दौरे बिवरे ते आदित्यने केले तरी चालतील. आदित्य तयार झालाय महात्मा. आदित्य हा आता पप्पू राहिलेला नाही किंवा पेंग्विन पण राहिलेलं नाही, हे कबूल करायला पाहिजे. तो चांगला आक्रमकपणे बोलतो वगैरे, त्याला महाराष्ट्राचा अध्यक्ष बनावं आणि हे सगळे दौरे त्यांनी करावे आणि यांनी नामधारी स्वरूपामध्ये अखिल भारतीय शिवसेनेचं अध्यक्षपद भोगावं. पण आता त्यांना ॲक्टिव्ह पॉलिटिक्स नाही करता येत, हे त्यांनी केव्हा तरी कबूल करायला पाहिजे. हे दौरे बिवरे बंद करायला पाहिजे, त्यांनी एका जागी बसायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट असं आहे की जी परिस्थिती आहे, वस्तुस्थिती आहे, सत्यस्थिती आहे, तिचं भान ठेवायला कधी कधी ते अशा डिप्रेशनमध्ये जाऊन मोदी शहांशी काही अजून जमतं का अशा प्रकारचे प्रयत्न करतात का, तर करतात, पण त्याला यश येत नाही. याचं कारण त्यांची विश्वासार्हता, जसं शरद पवार विश्वासार्ह नाही तसं ते पण विश्वासार्ह नाही ना. राज ठाकरे तर म्हणाले की महाराष्ट्रामध्ये सर्वात अविश्वसनीय जर व्यक्ती कोणी असेल तर उद्धव ठाकरे. मग तेही तुमच्याकडे येण्याची शक्यता नाही, हेच जर त्यांचं मत आहे तुमच्याबद्दल, मग कुणी येणार नाही. तर मग तुम्ही आहे त्याच्यामध्ये स्वतःला विश्रांती घ्या. या निवडणुकीत तुमचं विधानसभा एक क्षेत्र आहे, तुम्हाला लोकसभेत जाऊन काय, आतापर्यंत तुम्ही मंत्री केलेत लोकसभेमध्ये तुमचे, काय मिळालं तुम्हाला? मनोहर जोशी पण सांगायचे की हे उद्योग मंत्रालय म्हणजे निरुद्योग मंत्रालय, अनंत गीते झाले, हे झाले, काय मिळालं काय शिवसेनेला? काय राष्ट्रीय पातळीवर? आणि तुम्ही अशा वकुबाचे लोक निवडले की ज्यांना राष्ट्रीय पातळीवर नेमल्यावर त्यांचं कुठे हे निर्माणच नाही होणार. मनोहर जोशी एक होते, ते सभापती पण झाले, पण त्यांनाही तुम्ही अखिल भारतीय नेतृत्व कुठेतरी मिळेल, माधव गडकरींच्या तुलनेमध्ये त्यांचं हे होऊ शकलं असतं, प्रभाव किंवा व्यक्तिमत्व बल आहे, तुम्ही होऊ नाही दिलं जाणीवपूर्वक, हो की नाही? तर मला संजय तुलाही सुचवायचं आहे की उगाच उद्धवजींना भरीला पाडू नकोस, त्यांची प्रकृती खरोखरच काळजी घ्यावी आणि काळजी वाटावी अशी आहे आणि हे सत्य तुम्ही कबूल करा आणि त्यांना हे जे दौरे बिवरे लावताय ते बंद करा. अखिल भारतीय शिवसेनेचं अध्यक्षपद ठेवा, आदित्यकडे हे द्या, वहिनींना द्या पाहिजे, जर तुम्हाला काय करायचं असेल तसं करा, वहिनींना दिलं तरी त्या केपेबल आहेत. आणि आता ही जी गळती लागली आहे तुम्हाला, त्यामुळे उद्धवजींची मानसिक स्थिती बिघडते रोज. तुम्ही मानसोपचार करताय, हे करताय, पण खरी उपचार ही त्यांना विश्रांती देणं आहे. मला असं वाटतं की उद्धवजींनी आता विश्रांती घ्यावी. निवृत्त व्हावं असं म्हटलं का मी? नाही म्हणालो, पण विश्रांती घ्यावी. या लोकसभा निवडणुकीसाठी त्यांनी जीव टाकू नये, विधानसभेसाठी स्वतःची एनर्जी राखून ठेवायचं मला वाटतं. की मी मोकळेपणाने बोललो, कोणाच्या हेल्थबद्दल बोलणं खरं म्हणजे मानलं जात नाही आपल्याकडे योग्य, पण आज स्थिती अशी आहे की उद्धवजींचा जीव वाचावा म्हणून ही काळजी मी व्यक्त केली, कारण त्यांचे माझे हार्दिक संबंध एकेकाळी खूप होते. उद्धव, तुझ्या काळजीनेच मी हे सगळं बोललेलो आहे, त्याला विपरीत अर्थ कोणी लावला तर तो लक्षात घेऊ नको आणि निवृत्ती नको घेऊस, पण विश्रांती घे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.